पालीत महायुती तुटली, शिंदेगटाचा पराभव करत भाजपचा नगराध्यक्ष. रायगड जिल्ह्यातील पाली नगरपंचायतीच्या नगराध्यक्षपदाची निवडणूक बुधवारी पार पडली. या निवडणुकीत भाजपचे पराग मेहता निवडून आले. या नगराध्यक्षपदाच्या शर्यतीत भाजप, शिवसेना शिंदे गट व राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट असे महायुतीचेच तीन उमेदवार थेट एकमेकांसमोर उभे होते. ही बाब सर्वांसाठीच आश्चर्याची होती. मात्र अचानक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराने अर्ज मागे घेऊन भाजपला पाठिंबा दिल्याने महायुतीतील शिवसेना शिंदे गट एकाकी पडल्याचे स्पष्ट दिसून आले. पाली येथे काही दिवसांपूर्वी नगराध्यक्ष व नगरसेवक यांचे सदस्यत्व रद्द झाले होते. त्यामुळे नगराध्यक्ष पद रिक्त होते. नगराध्यक्ष पदासाठी शिवसेना शिंदे गटाच्या कल्याणी दबके, भाजपचे पराग मेहता व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अजित पवार गटाच्या नगरसेविका नलिनी म्हात्रे थेट एकमेकांसमोर उभे होते. या निवडणुकीत महायुतीमधीलच तिन्ही पक्षांचे उमेदवार थेट समोरासमोर आले होते. त्यामुळे नगराध्यक्ष पदासाठी महायुतीत रस्सीखेच दिसून आली. मात्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नगरसेविका नलिनी म्हात्रे यांनी निवडणुकीच्या आदल्या दिवशी अचानक अर्ज मागे घेत भाजपाला पाठिंबा दिला. तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सुधागड तालुका अध्यक्ष संदेश शेवाळे यांनी देखील पक्षाच्या वतीने भाजपचे उमेदवार पराग मेहता यांना पाठिंबा दिला. या निवडणुकीत एकूण पंधरा नगरसेवकांच्या मतांपैकी पराग मेहता यांना सर्वाधिक मते मिळून ते विजयी ठरले. अवघ्या साडेतीन वर्षात पाली नगरपंचायतीला चौथा नगराध्यक्ष मिळाला आहे. वारंवार बदलणारे नेतृत्व आणि महायुतीतील अंतर्गत मतभेद यामुळे पालीच्या विकास कामांना अडथळे येण्याची भीती नागरिक व्यक्त करत आहेत. महायुतीत ताळमेळ नसल्याने पालीच्या विकासात तरी तो दिसून येईल का, असा प्रश्न स्थानिक पातळीवर चर्चेत आहे.
अशाच अनेक घटना आणि बातम्या जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा आमचं YouTube channel K V news आणि इन्स्टा पेज Krushival न्यूजला फॉलो करा.